आज आपण गोष्ट ऐकणार आहोत रुसी आणि पुसीची. ही गोष्ट लिहिली आहे व्ही सुतेयव यांनी. एक रुसी नावाची मुलगी असते आणि एक पुसी नावाची मांजर असते. या दोघांचीही घट्ट मैत्री असते. एकदा रुसी चित्र काढण्यात गुंग होते. अगदी त्याच वेळी पुसी उडी मारून खुर्चीवर येऊन बसते आणि म्हणते, तू हे काय करतेस? पुसी विचारते. मी तुझ्यासाठी सुंदरसं घर बनवते, रुसी म्हणाली. हे पहा घराचे छप्पर आणि हा दरवाजा. पण पण मी घरात जाऊन काय करीन? पुसीनं विचारलं. तू आपल्यासाठी चूल बनव आणि त्यावर स्वयंपाक कर, रुसी म्हणाली. पण पण खिडकी कुठे आहे या घराला? मांजर तर खिडकीतून उडी मारून घरात जाते ना? पुसीनं थोडा आवाज चढवून विचारलं. ह्या पहा, एक दोन तीन चार. रुसीनं चित्रात भराभर खिडक्या काढून दाखवल्या. पण मला फिरायला जागा कुठे आहे? पुसीनं लाडावत विचारलं. ही पहा. अन रुसीनं झटापट घराच्या चारही बाजूला कुंपण काढलं आणि ती म्हणाली, आणि हा पहा बगीचा. पुसीनं चित्राकडे डोळे वटकावून पाहिलं आणि म्हणाली, एवढासा बगीचा आणि इथे झाड फूल काहीच नाही. अगं थांब, किती घाई करशील? रुसी म्हणाली. ही पहा फुलझाड, हे पेरूचं झाड, ही गाजरं आणि ही फुलकोबी. फुलकोबी? पुसीनं तोंड वाकडं करत विचारलं. आणि मी मासाळ्या धरायला कुठे जाईन? हे पहा इथं. अन रुसीनं चित्रात एक छोटं तळं काढलं. त्यात तीन मासे सुद्धा काढले. मासे पाहून पुसीच्या तोंडाला जाम पाणी सुटलं. वाह, किती छान. पण इथं पाखरं पडताना तर दिसत नाहीयेत.
मला पाखरांची शिकार पण आवडते, पुसी म्हणाली. अरे, मी तर विसरलेच, रुसी म्हणाली आणि तिने चित्रात कोंबडा, कोंबडी, त्याची तीन पिल्लं आणि एक बदक सुद्धा काढलं. पुसीनं आपले पंजे चाटले आणि डोळे मिचकावून मिश्किलपणे विचारलं, ह्या घरात उंदीर मामा तर असेलच ना? आता मात्र रुसीचा पारा चढला. तिनं दरडावून सांगितलं की या घरात उंदीर सापडणार नाहीत. मग माझ्या घराचे रक्षण कोण करणार? पुसीनं आवाज चढवून विचारलं. रुसीनं लवकर लवकर चित्रात काहीतरी बनवलं आणि म्हणाली, हा पहा, हा कुत्रा तुझ्या घराचे रक्षण करेल. कुत्र्याचं नाव ऐकताच पुसी फणफणून उठली. तिनं आपल्या पाठीची कमान केली, शेपटी उंचावली, मिशा विस्फारल्या, अणकुचीदार दात दाखविले आणि पंजानं पाती उखरत म्हणाली, मला नाही आवडलं तुझं हे घर, मी नाही राहणार या घरात. पुसीचा जणू मूड ऑफच झाला. ती रागावून तिथून निघून गेली. आता तुम्हीच सांगा, कशी समजूत घालायची पुसीची?